फक्त 2 महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं. घरात अजून लग्नाची सजावट होती आणि एका रात्री नवऱ्याने पत्नीचा गळा आवळला, मग स्वतः फासावर लटकला. प्रेमात इतका धोका की त्यांच्या नात्यात काहीतरी गूढ होतं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे गाव एक शांत सामान्य गाव, साधा आणि पारंपरिक पद्धतीचं. येथील लोक शेती आणि शहरात जाऊन मजुरी करणं ही गावातील उपजीविकेची साधने होती. गावातील लोक नातेसंबंध जपणारे, पण कधीकधी मधूनच धगधगत असलेले वैयक्तिक आणि कौटुंबिक तणाव येथे जाणवायचे. पण याच गावात दिनांक 6 जुलै 2025 रोजी एक अशी घटना घडते की घटना कुणीही विसरू शकणार नाही. गोपाळ लक्ष्मण गुंड हा 30 वर्षाचा युवक, शेतकरी कुटुंबात जन्मलेला. गुंड कुटुंबियांचा अनेक वर्षापासून दूध व्यवसाय आहे. 17-18 म्हशी असल्यामुळे ते शेतातच राहत होते. दुधातून मिळणाऱ्या उत्पन्नावर घर चालवणारा असा प्रामाणिक मुलगा. गोपाळ शांत स्वभावाचा, फारसा बोलका नव्हता. बाहेरून गंभीर वाटणारा पण मनात सतत विचार करणारा. तो कुणासोबतही आपल्या भावना उघड न करणारा. तो फारसा कुणाकडे लक्ष न टाकता आपलं काम करत राहायचा. कुणाकडे न पाहणार मुलगा एक दिवशी गायत्री नावाच्या मुलीच्या प्रेमात पडतो. गायत्री ही मूळची सोलापूर शहरातील होती. दिसायला सुंदर, शिकलेली होती. गोपाळ हा दूध घालण्यासाठी रोज सोलापुरात येत असे. तो गायत्री यांच्या घरीही दूध घालण्याचे काम करीत होता. त्यामुळे त्यांचे प्रेम जुळले होते. ती दिसायला जशी सुंदर होती तशी बोलण्यातही ती गोड होती. गोड बोलून तिने गोपाळला आकर्षित केले होते. हळूहळू त्यांची मैत्री वाढली आणि त्याचे रूपांतर प्रेमात झाले. ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले होते. काही महिन्यांच्या बोलण्यानंतर त्यांनी ठरवले की आपण दोघांनी लग्न करूयात. एप्रिल महिन्यात दोघांनी कुटुंबियांना न सांगता पळून जाऊन आळंदी येथे लग्न केले होते. घरातील लोकांचा विरोध असतानाही गोपाळमुळे शेवटी घरच्या लोकांना त्याच्या पुढे हार मानावी लागली आणि एप्रिल महिन्यात गावकरी, घरचे आणि मित्रमंडळींच्या उपस्थित त्यांचं लग्न पुन्हा थाटात पार पडलं. लग्नानंतर काही दिवस सर्व काही सुरळीत होतं. गोपाळ गायत्रीची प्रत्येक गोष्ट ऐकून घ्यायचा. गायत्री त्याच्यासाठी सगळं सोडून त्याचं घर आपलं मानू लागली होती. मात्र जे नातं प्रेमावर उभं होतं त्या नात्यात विश्वास आणि संवाद असायला हवा होता. तिथेच गोपाळ आणि गायत्री चुकले. नवलाईचे 9 दिवस संपले होते आणि हळूहळू त्यांच्यात तणाव, कुरबुरी, संशयाचं वातावरण वाढू लागलं. गोपाळला गायत्रीचा मोबाईल वापरणं खटकायला लागलं होतं. त्याला सारखं वाटू लागलं की ती कोणाशी तरी जास्त बोलते. गायत्री त्याला म्हणायची, मी काही चुकत नाही, तूच फार विचार करतोस. त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, पण अविश्वासाचं सावट त्यांच्यावर होतं.
जेव्हा प्रेमात संवाद कमी होतो तेव्हा मनातली खदखद साठत जाते. गोपाळलाही हे जाणवत होतं, पण त्याला रस्ता दिसत नव्हता. बाहेरून शांत दिसणारा गोपाळ आतून तुटत चालला होता. 2च महिन्यांपूर्वी प्रेमविवाह करून आयुष्य सुरळीत चाललं होतं. पण हल्ली गायत्री सतत मोबाईलवर राहायची, कुणाशी तरी गुपचूप बोलायची. गोपाळचा संशय यायचा. तिने त्याच्याशी संवाद टाळायला सुरुवात केली तेव्हा तो पूर्णपणे कोसळला. गोपाळच्या मनात सतत एकच प्रश्न यायचा, ती खरंच माझ्यावर प्रेम करते का, की फक्त लग्न केलं तिने माझ्याबरोबर? तो एकटाच विचार करत होता. तो कोणाशी बोलला नाही. त्या घरात त्या खोलीत फक्त 2 माणसं राहत होती, पण गोपाळला एकटं वाटायचं. काही वेळा तो तिचे कॉल्स ऐकायचा, पण ती सारखी काहीतरी लपवायची. संवाद न होता गोपाळचं मन तुटू लागलं. गायत्रीचं बोलणं त्याला टोचायचं आणि मग प्रेमाचं हे नातं एका रात्रीत संपलं. 6 जुलै 2025 आषाढी एकादशीच्या दिवशी कुटुंबातील लोक कीर्तनासाठी बाहेर गेले होते. संध्याकाळी घरात फक्त गोपाळ आणि गायत्री दोघेच होते. घरातील लोक रात्री उशिरा घरी परतल्यानंतर घर बंद होतं. आवाज दिल्यावर कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. जेव्हा घर उघडण्यात आलं तेव्हा त्या खोलीतील दृश्य पाहून घरातील लोक हादरले, कारण त्यांच्यासमोर 2 मृतदेह होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेतले असून या घटनेचा तपास सुरू केला आहे. गोपाळने आधी चार्जिंग वायरने गायत्रीचा गळा आवळला. गायत्रीच्या गळ्याभोवती जोराचा ओरखडा, जखम आणि रक्तस्राव झाला होता. त्यानंतर गोपाळने पंख्याला दोरी लावून स्वतः आत्महत्या केली. गोपाळचा मृतदेह पंख्याला लटकताना तर गायत्रीचा मृतदेह जमिनीवर. हे सगळं दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. गोपाळच्या घरात अजूनही त्याच्या लग्नाचे फोटो होते, फुलांनी सजवलेले, आणि त्या घरातच आता त्यांचे शव दिसत होते. गावातील सारा परिसर सुन्न झाला होता. त्या मोबाईल चार्जरच्या तारेने फक्त एक गळा दाबला नाही, तर एक प्रेमकथा, 2 कुटुंब आणि त्यांचं स्वप्न संपलं होतं. एकमेकांवर प्रेम असूनही ते एकमेकांच्या वेदना समजू शकले नाहीत. म्हणून कुटुंबात संवाद हवा. कधीही तात्काळ निर्णय घेऊ नये. कुटुंबियांशी मोकळेपणाने संवाद साधा. प्रत्येक नात्यात चढ उतार हे येतच राहतात, पण संवादाने ते सुधारू शकतात. छोट्या छोट्या कारणांवरून टोकाचे निर्णय घेऊ नका. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.